किती हे जरा मोठं आहे. बांगडा पण आहे रे. कुठ काटेरी तर नाही ना? 50 रुपयाचा वाटा घेते. चांगलं आहे का? हां चल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस आहे रविवार. रविवार असल्यामुळं आम्ही जरा उशिरा उठलो. उशिरा उठल्याच्या नंतर आमचा प्लॅन झाला की काहीतरी आज मार्केटमधून जाऊन मस्त fish वगैरे घेऊन यायचं. तर fish म्हणजे कुठं, आम्ही राहतो गवंडीला. गवंडीचं मार्केटमध्ये fish जर घ्यायची असेल कोणाला तर कुठं जातात, एक तर चेंबूर फाटकला जातात, नाही तर मग गवंडी स्टेशनला जातात. तर आज आपण जाऊया शिवाजीनगर 2 नंबर रोड लास्ट कॉर्नरला, रफिक नगरच्या कॉर्नर. तर तिथं पण एकदम मस्त मच्छी market आहे. तर तुम्हाला तिकडचा पण मच्छी market तुम्हाला दाखवतो आणि तिकडनं आपण काय काय घ्यायचं ते पण बघूया. मग घरी आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो आजचा शेड्यूल पूर्ण असा. जर तुम्ही हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, तर वाटामध्ये तुम्हाला दाखवतो. तर चला आता हे बघा, घरची सगळी तयारी झालेली आहे. हिने थैली घेतली, दिदूबाईची पण तयारी झालेली आहे, याची पण तयारी झाली, म्हणजे निघायची तयारी. अजून त्याची काय आंघोळ तर झाली नाही, पण निघायची तयारी त्याची झालेली आहे. तर चला मग तुम्हाला रस्त्यात दाखवतो.
तर बघा इथे ती लिफ्ट पण बंद आहे आणि ही लिफ्ट पण बंद आहे. तर आम्हाला या शिडीने जावं लागेल आता. सो त्या शिडीने जावं लागणार आहे आणि यावं लागणार आहे. 8 फ्लोरवरून खाली उतरा, परत वरती चढा, त्याच्यामध्ये किती पाय दुखतो. सो बघा हे बंटीचं उतरणं बघा.
आज लिफ्ट बंद आहे, तर मग आपल्याला चालतच जायला लागेल. चला मित्रांनो, फायनली आम्हाला रिक्षा भेटली आहे. आता आम्ही चाललोय तिथं मच्छी market. तर बघू शकता आम्ही रिक्षात आहे.
So, no, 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 I don't think so. No, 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 it's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 I don't think so. No, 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 it's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no.
हे बघा मित्रांनो, मच्छी, शिवाजीनगर 2 नंबर रोडचं मच्छी market. बघा ही गर्दी.
कोळंबी होती ना तिथं, कशी? काय सुरमई आहे काय? काय आहे? कैसा ये हलवा जोडी?
सुरमई बारीक बारीक आहे.
3
हलवा 400 रुपये जोडी.
हलवा 400 रुपये जोडी, 300ला देईल तो. सुरमई बघ इथं. हो इथं पण, ही पण मस्त लागते, एकदा घेतलेले नाही. बांगडा पण आहे रे. काय आली? थांब ना, हे बघ ना, हे fish किती? हे जरा मोठं आहे. बांगडा पण आहे रे.
बांगडा कैसा आहे? 50 रुपये.
कुठ काटेरी तर नाही ना?
नाही ना.
50 रुपयाचा वाटा घेते, चांगलं आहे का? हा
घ्यायचंय?
चल,
100 आहे.
कुठला? तो 50 आहे. अच्छा असं आहे का? चल पुढं बघूया अजून काय काय.
250 रुपये किलो.
हे कशी कोळंबी?
250 रुपये.
हा हे 250 रुपये.
फोटो काढा.
फोटो काढू.
हे 200 रुपयाने. हा.
मोनिका बघाय गेली कसं किलो काय आहे.
म्हणजे चिकन आलेले.
ते नको, ते ना माझ्या पाकिटातून रुमाल काढ. <laughs> बंडूला सर्दी झालेलं आहे. याला सावलीत घे, उभा राहा जरा, उभा राहा इथं. नाही बोलतोय.
240.
किती?
240.
240ला.
पाणी निकालो उसमें का.
बारीक बारीक.
बारीक आहे ना, पण थोडं लावून दे म्हणायचं.
गेलो. बांगडा कैसा? झिंगा कैसा लगा?
चला आपल्याला
तिथे बांगडा पण आहे.
पुढे बांगडा. हा रे,
अंकल साफ किया हुआ झिंगा नहीं है क्या? बांगडा
हे बघा मित्रांनो, 2 नंबरचं market आहे. बंटूला घेऊन मी शूट करतोय बघा. हे बघा बंटू पण बघा कडव बसलाय, बंटूला घेऊन मी शूट करतो. आणि हे बघा गर्दी बघा. पायनॅपल, पायनॅपल,
इडली डोसा कुठे भेटेल आपल्याला?
इडली डोसा इकडे ह्याच लाईनीला होता ना इडली डोसा.
त्याच्याकडे नको, मद्रासी लोक बनवतात.
हा मग तिकडे असेल, चला. लय मोठं market आहे हे एकदम. मला तर वाटतं मी एकटाच करतोय या 2 नंबरच्या रोडला एक्सप्लोर. हा तू पण करतो, हा बोलतो मी पण दाखवतो तुम्हाला 2 नंबरचं market, भाजी market आता इकडे लागलंय. बघू शकता गर्दी किती. पपैया बघा बंटू कसा बसलाय, बंटू कसा बसला. पपैया, भेंडी, हे बघा मोनी, हे बघा दिदू आणि मोनिका पुढं पुढं चालली. चला आता माझा हात दुखून आलाय. बंटू पण बसलाय बघा कडावर. कसं शूट करायचं काय कळत नाही. बंटू आता कडावर बसून बसून दमला म्हणून खाली चालतोय. 2 नंबर रोडवरनं आम्ही आता 1 नंबरला कट मारली. तर आता लागतंयच तर घ्या ना, कुठलं आहे घ्या, आता लागतंय त्याला बंटूचं.
कुठलं घेऊ? हे वाला घेऊ.
कुठलं? हा घे. दुसरं कुठलं आहे? ये चांगली आहे काय?
थंडीचंच पोरं लय जास्त हे करतात.
400 द्या.
हा घ्या, पकड. हे घे.
कोण येले ते?
हे बघ, तुला घेतलं बघ, हे बघ.
बरोबर मी तुला घेतलं.
मी पकडलं चल.
अरे तुझ्या वजना एवढं येते, तू पकडशील का?
ते हालत घेतलंय पण तुला.
तर कशी पकडते, असं पकडायचा मोबाईल, ते व्यवस्थित तर दिसलं पाहिजे.
अगं याला पकड. काय पडशील तिथे, तू पकड.
तीन ठिकाणी शोधल्याच्या नंतर आपल्याला इकडं भेटला आहे ना. हे बघा इकडं तीन डोसे, मेंदू वडा दिसतोय का नाही दिसतोय काय माहिती आहे तुम्हाला. हा मेंदू वडा आणि हे खाणारे इकडं आणि हे इकडं. तर आता आम्ही आता घेणार आहे हा
पावभाजी खाणार.
पावभाजी खायची.
खाऊ ना.
हो नाही, मम्मी चालली खाली.
चला मित्रांनो, आता आम्ही फायनली आलो घरी, कारण दिवसभर आम्ही दुपारपर्यंत 3-2 तास नुसता दमलो आणि
खाऊ ना. ऐ, बस ना, अगं नाश्ता कर ना.
अहो मम्मी, फोन चालले खाली.
आता घरी आलो. तर घरी येऊन बघा आम्ही आता हे आणलंय.
चालले खाली.
हा, बस ना.
फोन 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 तुझा.
ए सोनल, सोनल ये ना, खा ना.
बस रे खा.
अगं ये.
अहो नाही, खरंच मम्मी खाली चालले म्हणून मम्मीला फोन दे.
तुझ्या मम्मीला तर काही काम धंदाच नाही.
कधीशी येऊन खाली बसते, मला वाटलं येणार खाली.
चला आता आम्ही नाश्ता पाणी करतो.
ए अनुष, ये ना.
हा हा ठीक आहे.
हे खा तर. अरे वा, मस्त डोसा. कोण खाणार? हे ते तोंड बघा कसं केलंय.
हा मग पावडर लावला असेल आणि पावडर सगळा खाली केला त्याने.
किती वाटे आहेत मोठ्या, ते चांगले आहेत बघ.
लय शू तर काढ त्याचे मोनिका.
अया आपलीच आहे. हे चुकाट चुकाट.
हे बघा मस्त हा साधा डोसा, हा मेंदूवडा, सांबर आणि दिदूचा, दिदू तुझा काय रे?
मेंदूवडा. हो, हे काय अंडा डोसा.
अंडा डोसा.
मला युनिक दिसलं ना जरा म्हणून.
<laughs>
तसं तर घरात पण बनवू शकतो आहे का नाही?
हा मग
फक्त काय तो डोसा बनवून त्याच्यावर अंडा टाकायचा.
तुझ्या पाठी येऊ काय दाखवतो? चला आपण त्याच्या पाठी जागा काय दाखवतो. हा दाखव, यांना दाखव. हा हे दाखवायला आणलं यांनी पावडर. हा सॉरी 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 सॉरी, चला it's okay. चला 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 मग आता आम्ही जेवून घेतो. आता वाजले, कारण लय दमल्यासारखं झालं.
12:30.
आम्ही market मध्ये पण गेलो, ते पण तुम्हाला दाखवतो आता सध्याला. आता चला, आता आम्ही हे खातो आणि नंतर तुम्हाला काय मच्छी आणली ते पण तुम्हाला, काय मच्छी आणली ते पण तुम्हाला आम्ही दाखवतो.
एकच टाक पहिला थैली, पहिला थैली एकच.
तर तोपर्यंत आमच्या चॅनल नाही, आमचा व्हिडिओ बघत राहा.
हा नाही
टेस्टी आहे.
मग कशी म्हणते नाही.
मग काय बोलते नाही
अंडा डोसा आहे ना,
काय ते
अंडा डोसा
अंडा डोसा. आणि ह्या बंटूने एक ते तसा तोडून टाकला आणि बोलतो आता मला दुसरा दे. आता दुसरा दुसरा
त्याचं खाणंच तसं आहे. चला आवरा पटापट, मच्छी साफ करायची मला आता.
हा चला चला मच्छी साफ करूया, चला चला.
बोल ना.
हे 1 किलो, 1 किलो किती? 1 किलोच आहे ना? 1 किलो किती?
250 रुपये.
250 रुपये, म्हणजे 250 रुपये किलो. पण चांगले मोठमोठे आहेत. थांबत दाखवतो, थांब.
मला मारतो, मला काय मारलं?
हा, हे बघ, बघ. हे बघा.
<laughs> मम्मीने मच्छी साफ केलेली आहे फायनली. तर बघा, ही पहिल्यांदाच मी नाव ऐकते त्याचा, टोल मच्छी काय, toll fish, I don't know. परत ही आहे बोंबील, हे पण साफ झालेलं आहे. परत ती आहे झिंगा, brons म्हणजे आपली कोळंबी, ती साफ करायला थोडीशी मी मदत केलेली हिला.
हम्म.
हां हां बोल, केलेली आहे ते खरं सांग मम्मी.
हम्म.
तर
थोडीशी साफ केली फक्त.
थोडीशी तर केलीच आहे ना, पण
आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते. मस्त संध्याकाळी याचं काय बनवू, कुठली मच्छी बनवू संध्याकाळी?
कोळंबीचं सुक्कं बनव.
तांदळाची भाकर, बोंबील फ्राय, डाळ.
हा हा हा.
ओके ठीक आहे.
मी अशी पडलेलं आहे.
तुला ना ते मच्छीचा कचरा टाकून ये पहिलं,
कोळंबीचा कचरा शी यार.
खाली टाकून इथे ठेवलं सकाळपर्यंत लय पॅसेजमध्ये पूर्ण वास येईल.
तर मला जावं लागन खाली. सो चला मी चालले खाली. मग खाली आल्यावर तुम्हाला भेटते. मी पतंग उडून दाखवेन तुम्हाला. बघा हिचं तोंड बघा कसं झालं. बघा इथे पप्पा इस्त्री करतात ते कपड्यांना, कारण आज होता संडे, उद्या हाय मंडे. सो उद्या पप्पांना कामाला पण जायचं आहे आणि मला शाळेत पण जायचं आहे. बघा इथे माझ्या शाळेचे कपडे इस्त्री आणि पप्पांनी त्यांचे कपडे इस्त्री केलेले आहेत. तरी
इस्त्री तर करायलाच पाहिजे. सकाळी कामाधंद्याला हिला शाळेत जायचंय, केलीच पाहिजे. हे बघा आपल्याला काय बनवते कोळंबी. तर कोळंबीसाठी मस्तपैकी मसाला काढते मोनिका. आणि हा बंटू आणि ही बघा चिऊ बघा कशी वर चढली. दोघं पण कटाप्पा झालेत, कटाप्पा. <laughs> चला चला आपण खेळायला चला. हा चला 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 बाहेर. हे दिदूला सांग ना तुम्ही कुठे गेलते गदिल्यावर बसायला, सांग सांग. दिदूला गदीला दाखवायला न्या ना. दिदूला बोल ना, चल ना दिदू. हा हे गदीला दाखव. आली आली, चला चला बाद झालं, चला चला वर या वर या, चला ये, आली. चला मजा आली आहे ना? नाही आली?
तर बघा आता आमचं सगळं जेवायचं बिवायचं चालू आहे. बघा मी इथे जेवते आणि पप्पा पण इथे जेवते. ते हे बघा इथे बोंबील मम्मीने फ्राय केलेले आहेत आणि हे कोळंबीचं सुक्कं केलेलं आहे. मम्मी नंतरला जेवणार, बंटू आता जेवतोय. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.